नमस्कार. अ, मी आहे पुण्याच्या खेड शिवापूरच्या हायवेला. समोर ते मंदिर झालं एक नवीन त्रिवेणी मंदिर म्हणून बघा, फेमस मंदिर आहे. पण मी मंदिर नाही दाखवणार आहे तुम्हाला, मी तुम्हाला एक वेगळं काहीतरी वेगळं काहीतरी दाखवण्याचा विषय आहे. त्या इथं भाजी मंडई बसते रोडला, शेतकऱ्यांचा ताजा माल असतो आणि आम्ही नेहमी इथून येता जाता खरेदी करतो. आमची मिसेस तिकडे खरेदी करते. तर विषय असा आहे की इथे एक ताई आहे बघा, मृदुला नावाची. मी तिला नाव विचारलं आत्ता आणि तिने एम बी ए केलेलं आहे. एम बी ए म्हणजे M B A M B A करतीये ती एम बी ए आणि भाजी विकते. गेली दोन तीन वर्ष झालं विकते. नेहमी आम्ही आल्यानंतर तिच्याकडनं भाजी घेतो. आणि सहज मिसेसनं माझ्या तिला हे विचारलं, तिचं शिक्षण विचारलं. शिक्षण विचारल्यानंतर तिने एम बी ए शिक्षण सांगितलं. ताई, तुझं नाव काय ग?
माझं नाव मृदुला.
बरं, मृदुला, पूर्ण नाव काय?
माझं नाव मृदुला कांचन शिळीमकर.
शिळीमकर. कुठली आहेस तू?
मी प्रॉपर तशी कुरुंगवडीची आहे.
बर,
इथे साईडला केळवडे गावामध्ये राहते.
हा म्हणजे इथलीच आहे लोकल तू.
हा, लोकल.
आणि किती वर्ष झालं भाजी विकतेस तू?
मी आता जसं मी बी बी ए करत होते तसं फर्स्ट इयर पासून हा शॉप सांभाळते.
बर बर.
आता एम बी ए सेकंड इयरला जाईल.
M B A second year कुठल्या विषयातून?
फायनान्स मधनं.
फायनान्स मधून. आणि कुठं कॉलेजला आहेस तू?
पुण्यामध्ये.
पुण्यामध्ये. बर, म्हणजे तुला बिझनेसमध्ये वगैरे आवड आहे पहिल्यापासून. याच्यापूर्वी तू हा बिझनेस कोण करायचा?
हा बिझनेस माझा माझा भाऊ छोटा रन करत होता.
ओके.
त्याच्या जोडीला मग मी करू त्याला मदत करायला सुरुवात केली.
मग आता हा सगळा बिझनेस तू सांभाळते आणि खरेदी वगैरे कोण बघतं?
त्यानंतर ना मग हा भाऊ बघतो, छोटा आहे माझ्यापेक्षा.
कोणाकडनं खरेदी करता तुम्ही?
हा लोकल मार्केटचा सगळ्या शेतकऱ्यांचा बाजार असतो. म्हणजे शेतकऱ्यांमधनं शेतकरी जो पिकवतो भाजीपाला त्यांच्याकडून तो गोळा करायचा आणि मग तो गोळा करून इकडे आणून आपण मग त्याची विक्री करतो.
बर बर, ठीक आहे. आता आम्ही बघतोय हे सगळे देशी गवार, सगळं देशी दिसतंय बघा, पावटा वगैरे सगळ्या गोष्टी आहेत ना देशी आहेत. म्हणजे हा शेतकऱ्याचा माल आहे, याच्याबद्दल काही दुमत नाही. शेंगा वगैरे पण खूप चांगल्या दिसत आहेत. किती वर्ष झालं करतेस म्हटली तू हे?
आता हा हे जवळजवळ तीन पाच वर्ष होत आले.
बर, आता हे सगळं जाऊ देत, आपण एका महत्वाच्या विषयाकडे वळूयात. आता तू मराठी पोरगी आहेस हा, मराठी लोकांना रस्त्यावर बसायला या सगळ्या गोष्टी करायला कमीपणा वाटतो, बरोबर? तू आता मला हे बिझनेस मॅनेजमेंट सांग, तू किती पैशाचा रोजचा माल खरेदी करते आणि किती पैशाला विकते आणि किती रुपये तुला रोजचे मिळतात? म्हणजे हे कशासाठी, तर माझ्या फेसबुकला सात आठ हजार फॉलोअर्स आहेत आणि बरेच जण नोकरी करतात, बिझनेस पण काही जण करतात, पण फार कमी जण बिझनेस करतात. त्यांच्यासाठी एक थोडंसं आपल्याला डिटेलिंगमध्ये विचारतोय तुला.
तसं म्हणायला गेलं तर मराठी माणूस हा आहे ना फक्त एक लाज वाटते, ह्या कारणामुळेच माग आहे.
हा, बरोबर.
आपला आता मारवाडी लोक समाज बघायला गेलं तर त्यांनी खूप ग्रोथ केली.
हा,
का ग्रोथ केली? कारण ते लाजतच नाही.
बरोबर बरोबर.
कुठलाही धंदा असू द्या. आता साधं एक पाणीपुरी स्टॉलचं उदाहरण घ्यायला गेलं तो महिन्याला लाख रुपये कमवतोय.
हा, बरोबर.
आणि साधा आपण एवढं शिकतोय आणि डिग्री घेतोय आणि एका साध्या कंपनीमध्ये म्हणा कुठेतरी जॉब करतोय आणि फ्रेशर्स लोकांना फक्त पंधरा हजार पर्यंत आपण ते पेमेंट कमवतोय.
बरोबर.
पण ते कुठेतरी नाही का थोडंसं लॉजिक लावून, साधा माझा भाजीचा स्टॉल आहे, मी तीस पस्तीस हजार रुपये डेली त्याची इन्व्हेस्टमेंट करते करते हा रोज.
तीस हजार रुपये तू इन्व्हेस्ट करते रोजचे. किती होतात ग ताई? म्हणजे खरं सांग, काय किती होतात पैसे?
त्याच्यामधून त्याच्यामधनं मला कमीत कमी आठ नऊ हजार रुपये प्रॉफिट हा ह्याच्यामधनं राहतो.
हा, रोजचा होतो म्हणजे आठ हजार रुपये रोजचा.
हा, कधी कधी एखाद्या दिवशी थोडंसं स्लॅक पडेल, पण तिथं आपण थांबणं गरजेचं नाहीये, आपण तिथं उभं राहणं गरजेचं आहे.
बर बर हा
जरी थोडासा एखाद्या बिझनेस लॉस प्रॉफिट होत राहतो, पण इन्कम आहे भरपूर चांगलं.
बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे एक पाच हजार, आठ हजार ते दहा हजार रुपये महिन्याला, म्हणजे अगदी पाच हजार पकडले तरी लाख दीड लाख रुपये तू महिन्याला कमवतेस.
हा,
खूप चांगलं आदर्श उदाहरण आहे ताई. आणि विशेष कौतुक तुझं काय वाटतंय की तू एमबीए केलेलं आहेस. कस्टमर येतात बरेच तुझे, मला वाटते कस्टमर फिक्स झाले असतील. हा,
भरपूर कस्टमर फक्त आपल्याकडं आपल्या दुकानाच्या मालाची क्वालिटी, क्वांटिटी आणि महत्वाची गोष्ट म्हणजे जो कनेक्शन जो कस्टमर सोबत केलेला आहे, त्यामुळं ऐंशी नव्वद टक्के कस्टमर हे फिक्स झालेले आहे.
फिक्स झाले आहेत. व्हेरी नाईस, व्हेरी.
जेणेकरून ह्या हायवेला आलं की मला भेटल्याशिवाय जाणारच नाही.
बर बर आता पुढे जाऊन काय करायचं डोक्यात? एमबीए झाल्यानंतर काय करायचं?
आता साधारणतः ती एक डिग्री माझ्याकडे असावी, मी एज्युकेटेड आहे, वेल एज्युकेटेड असण्यासाठी एक डिग्री माझ्याकडे असावी, त्यामुळे मी ते खरं खरं तर शिकते असं म्हणलं तरी हरकत नाही.
ओके, बर बर. समजा एमबीए झालीस तू आणि तुला एक तीन लाख रुपये पगार, चार लाख रुपये पगार महिन्याला असा जॉब मिळाला तर तू जॉब करणार का बिझनेसच करणार?
पण त्यातून मी नाही, हा महिन्याला, हा तर मी ते
हा, किंवा अजून चांगला बिझनेस, अजून काय?
तसं पॅकेज जर मला भेटतंय तर हा बिझनेस कुठेतरी माझा मागं राहतोय आणि ते पॅकेज कुठेतरी पुढे जाते, तर मी त्या बिझनेस त्याचा विचार करणं गरजेचं आहे.
हा,
परंतु हा बिझनेस मी बंद करणार नाही, हा माझा रन राहील, पण ते माझे घरचे करतील. हा हा
घरचे करतील, पण ह्याच्यावरती तुझं लक्ष राहील. पण कसं होतंय आता पॅकेजमध्ये तुला टार्गेट असते, प्रेशर असते, सगळं असते. आता ही तर तू मनाची मालक आहेस, बरोबर ना?
हा बरोबर, ते आहे.
हा पण बिझनेसमध्ये आणि तुझ्या नोकरीमधला फरक आहे, बरोबर?
हा हा.
हा, तर खूप छान वाटलं तुला ताई भेटून. मित्रांनो बघा काय गंमत आहे ना, म्हणजे आपण शोधल तिकडं आपली नजर नजर फक्त शोधक पाहिजे, शोधक वृत्तीची नजर पाहिजे. हे सगळे असे बरेच लोक बसतात गावठी भाजीपाला घेऊन. आणि ह्याच्यामध्ये ही मृदुला नावाची जी मुलगी आहे, मृदुला नावाच्या मुलगीकडे बऱ्याचदा बरेच कस्टमर असतात आणि खूप चांगल्या पद्धतीने ती कस्टमरशी बोलते. तिच्या बोलण्यावरनं वाटलं की ती शिकलेली असावी, म्हणून तिला तिचं शिक्षण विचारलं. शिक्षण विचारल्यानंतर तिनं जसं एम बी एला आहे म्हणल्यावरती थोडं आश्चर्यचकित झालो आणि मनापासून हा व्हिडिओ फेसबुकवरती लाईव्ह करावा वाटला. तर ठीक आहे मॅडम, ठीक ठीक आहे, आज thank you Mridula. आणि अशाच पद्धतीनं आपण पुढं कधी काय भेटलं तर लाईव्ह नक्की येऊ, वेगळं काहीतरी असं तरी फेसबुकवरती टाकण्याचा प्रयत्न करू. Thank you, thank you very much.